वन लाईक वन लाईव्हला आहे. स्वागत आहे. कोणतरी आपलंच असणार आहे. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. कोण आहे कळत नाही आहे, बट वन लाईक डन झालेला आहे. Thank you so much. जेवण झालंय का? कमेंट करा तर, कमेंट राहिली तर कळेल मला एक्झॅक्टली कोण आहे ते. प्रशांत मोहिते, नमस्कार नमस्कार प्रशांत दादा. नमस्कार. जेवण झालं का तुमचं? हां, माझं झालं जेवण. मी नवी मुंबईमधली आहे. हाय ताई, Jay shivray. Jay shivray. यश दादा. रागात आहेस का तू? नाही, राग नाही मला. रागात कशाला असेल मी?
मला काय होणार आहे? मला काहीच झालेलं नाही, मी व्यवस्थित आहे. अरे बाबा, मला कसलं टेन्शन आहे बाई? कसलंच टेन्शन नाही, मस्त आहे मी. हम्म. हो, आत्ताच आले मी लाईव्हला. 4 मिनिटच झाली असतील. 4 मिनिटं म्हणजे 5 मिनिटं झालेत मला, नुकतीच आले मी. आज जायचं होतं ॲक्च्युली सेक्टर 6मध्ये, ऐरोलीमध्ये जे बनते आपले ज्योतिरत्न महाथेरो यांचं जे 6 तारखेला निधन झालं होतं अल्पशा आजाराने. तर त्यांचं पार्थिव हे सेक्टर 6च्या विहारामध्ये आहे. नालंदा नालंदा विहार आहे. विहाराचं नाव नालंदा आहे. आणि आज भंतेजी म्हणजे बाहेर गावावरून येणार होते. त्या पार्थिवचं म्हणजे त्यांचं दर्शन घेण्यासाठी खूप लांब लांबून लोक आलेली आहेत भंतेजींचं दर्शन घेण्यासाठी, कारण की ते आपल्यातून निघून 6 तारखेलाच गेलेले आहेत. पण 6 ते 22 तारखेचा हा जो कालावधी त्यांनी ठेवलेला आहे, तर त्या टायमिंगमध्ये, त्या पिरियड्समध्ये खूप लोक म्हणजे बाहेर गावावरून येत आहेत, कोण परदेशातून येत आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी. सो आपल्याला पण जायचं होतं. तर बघूया, मी संध्याकाळी जाईन, मला जाण्याचा प्रयत्न असणार आहे. सो आज मी जाणारच आहे आणि ज्यांना कोणाला यायचं असेल ते देखील येऊ शकतात मोस्टली. हो ना, खरंच त्यांना निब्बाण स्थानी जागा मिळो खरंच खूप छान. आणि त्यांचं कार्य पण खूप होतं. म्हणजे ऐरोली ते म्हणजे नवी मुंबईचे ते मेन हेच होते, विपश्यना केंद्र किंवा नवी मुंबईचे ज्या काही कार्यकाल त्यांनी त्या सेवेसाठी घालवला होता, त्यांच्यामध्ये त्यांचा मोठा असा वाटा होता. आणि ते सगळंच बघत होते, सगळ्या गोष्टींचं निरीक्षण होतं त्यांना, सगळ्या गोष्टी ते हाताळत होते. पण अचानकपणे म्हणजे ते आजारी असल्या कारणाने टाटा हॉस्पिटलमध्ये त्यांना ॲडमिट केलं होतं आणि 6 तारखेलाच ते आपल्यातून निघून गेले. सो 6 ते 22 तारखेपर्यंत सप्टेंबरच्या त्यांचं पार्थिव हे राहणार आहे तिथे. तर आमच्या पंचशील महिला मंडळातल्या सगळ्या ज्या आहेत तेवढ्या सगळ्या महिला मंडळ गेल्या होत्या. पण काल टायमिंग माझा थोडा, मी कुठे बाहेर गेले असल्या कारणाने मला जाता आलं नाही आहे. बट माझा प्रयत्न असणार आहे की मी आज तरी जाऊन यावे, येईन म्हणून मी. मेरा बेटा काय लिहितात त्यांचं त्यांनाच कळत नाही. असं असो. संस्थापक होते विपश्यना केंद्राचे, मार्गदर्शक होते. सगळ्यांना सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचा हे होता. खूप चांगल्या प्रकारे हे करत होते. आज पाऊस पण आहे. कुठे जायचं म्हटलं तर पावसाचं पण एक आहे. पाऊस पण काय थांबायचं नाव घेत नाहीये. लाईट पण नव्हती आमच्या इथे काल रात्रीपासून जी गेली, सकाळी पण गेली होती. 2 तासानंतर मे बी आली होती ती. धन्यवाद ज्यांनी ज्यांनी लाईव्हला लाईक केलेला आहे. Thank you so much. आणि जे कोण आहेत आपल्याबरोबर आपल्या लाईव्हमध्ये, तर त्यांचं देखील मी स्वागत करते आपल्या लाईव्हमध्ये. संतोष दादा, गुड आफ्टरनून झालेला आहे. शुभ दुपार झालेली आहे आपली. सुप्रभात होऊन गेलेला आहे. असो, कशा? Thank you. जेवण झालं? की मोबाईल पडायचा. ताई, मी आलो असतो, बट मला गणपती मंडळाच्या अध्यक्ष आहे, त्यामुळे नाही येऊ शकणार. ओके ओके, ठीक आहे. 11:30 वाजले. अच्छा, तुमचं तिकडून आहे त्याच्यामुळे तुम्ही बोललात का? ठीक आहे. आपल्याकडे आफ्टरनून झालेली आहे, 1 वाजलेला आहे आपल्याकडे आहे. त्याच्यामुळे आमचा गुड आफ्टरनून झालेला आहे आणि तुमचा गुड मॉर्निंगच आहे अजून. ठीक आहे, असो. जेवायचं आहे. माझं जेवण आज लवकरच झालं, 12:30 वाजता. मे बी माझ्या जाण्याचा प्लॅन दुसरीकडे होता, पण पावसाच्या अभावी थोडासा कॅन्सल करावा लागतोय. तर म्हटलं आपण लाईव्हलाच जावं.
हम्म. पाऊस कालपासून आहे, कालपासून चालू केले पडायला. 5 दिवसांचे गणपती पण काल गेले असते. सो मम्मी बोलते तसं गणपतीमध्ये पाऊस असतोच म्हणून. पण सुरुवात फक्त थोडीशी केली, नंतर तर एक दिवस पण पडला नाही आणि कालपासून सुरुवात झाली. पाऊस आहे, पाऊस आहे. वातावरण पण असं ढगाळलेलंच आहे. मध्येच असं पूर्ण उजेड आहे, म्हणजे ऊन येतं मध्येच आणि नंतर मग इतका काळोख होतो की असं वाटतं आता काय थांबणार नाही पाऊस, खूप पडणार आहे असं. असं महिला मंडळांची मीटिंग पण आहे दर महिन्याची 12 तारखेची. आज 12 तारीख आहे. सो आज मीटिंगला पण जायचं आहे. उद्या शुक्रवार आहे, तर उद्या वर्षवासाचा पण आहे, तर बुद्ध आणि त्यांचा ग्रंथाचं पठण होणार आहे आपल्या इकडे. बाकी काम कसं झालं संतोष दादा तुमचं? तब्येत पाणी बरी आहे का? व्यवस्थित आहात ना घरातले सगळे? घरी सर्व कसे आहेत? हां, बरोबर. आज गावी पण खूप पाऊस पडतोय. गौरी गणपती जाणार ना. हां, हां. मे बी बरोबर. आज म्हणतात असं म्हणजे पाऊस असतो म्हणून. तर पावसाचं काय कधीही पडतोय, त्याच्यामुळे काय सांगू शकत नाही. बट खूप खूप म्हणजे खूपच म्हणजे अंधार केलेला होता मगाशी. थोडासा पडला आणि आता थोडासा उजेड आहे. नाहीतर पूर्ण लाईट लावावी लागली नसते मला. लाईट बंद करून सुद्धा मी लाईव्ह घेते, कारण की उजेड खूप घरी येतो आपल्या. आणि आता थोडा काळोख असल्या कारणाने लाईट <laughs> लावावी लागली. नितीन कांबळे, Jay Bhim Jay shivray. Jay Bhim Jay shivray. मी नवी मुंबईचे दादा. तुम्ही? नितीन कांबळे, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. चॅनलला नवीन असाल तर सब करा आणि लाईव्हला आपला एक लाईक करून जा. धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी केले असेल त्यांना मनापासून मनपूर्वक त्यांचे आभार मानते आणि तुम्ही माझ्या लाईव्हला आलात त्याबद्दल तुमचं स्वागत करते. जेवण झालं माझं दादा, तुमचं? हा कॉल केला होता मी, पाऊस आला तेव्हा समजलं. हां.
पाऊस आहे, कालपासूनच आहे. आमच्या इथे तर मोस्टली कालपासूनच चालू झालेला आहे. आणि वातावरण पण थंड होतं असं रात्री व्यवस्थित झोप तरी, नाही तर गरमीने तर हैराणच होते. झोपच नाही मिळत आणि त्यात काल लाईट पण नव्हते आमच्या इथे. सो काहीतरी म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन जळलं होतं वाटतं, आवाज खूप मोठ्याने आला होता. आणि मे बी काल 5 दिवसांचे पण गणपती जात होते. फटाकडा वगैरे, क्रॅकर्स वगैरे खूप जाळत होते. आवाज पण खूप जास्त येत होता. Noise pollution. Thank you, धन्यवाद. हम्म. कालची लाईव्ह घ्यायची होती, बट त्याच दरम्यानमध्ये मे बी लाईट पण गेली असावी. तर त्याच्यामुळे मला काल घेता नाही आली. 10-10:30ला मी घेणार होते. बट म्हटलं जाऊ दे आता. आणि यांचा आवाज पण जास्त होता. म्युझिक साऊंडचा, खाली गणपती असतात. सो त्याने लावले होते. सो म्हटलं जाऊ दे. मी नवी मुंबईमध्ये राहते दादा. ऐरोली या ठिकाणी राहते. नमस्कार अमोल दादा, कशा आहात तुम्ही? हो दादा, जेवण झालं माझं. 12:30 वाजता झाले. हे लवकर आले होते. यांना बाहेर जायचं होतं तर म्हणे जेवण झालं असेल तर लवकरच जेवण जातं. मग त्यांच्याबरोबरच मी पण जेवण करून घेतलं. आणि गरमागरम असल्या कारणाने कसं पटापट जातं. थंड झाल्यानंतर खाता येत नाही. त्याच्यामुळे जेवण झालेलं आपलं. असेच चांगले राहा, मस्त राहा, स्वस्त राहा. <laughs> काम कसं चाललंय तुमचं? आज कामाला नाही गेलात का? छान, ऐकून खूप बरं वाटलं. असेच चांगले राहा, व्यवस्थित राहा. दादाचं वाटतं मी मेसेज नाही वाचला. सॉरी सत्यजित दादा. Jay Bhim, Jay Bhim. Jay shivray. तब्येत कशी आहे ताई? माझी एकदम मस्त आहे, मजेत आहे. सत्यजित दादा, जेवण झालंय माझं. तुमचं झालं का जेवण? आज काय बेत होता बरं? <laughs> बरोबर. काही जेवण झालं का? सुरेश पवार. नो दादा, जेवण झालं माझं 12:30 वाजताच झालं. Thank you so much. तुमचे कमेंट्स येत आहेत तर मला खूप बरं वाटतंय वाचताना पण आणि बोलण्यासाठी पण उत्साह येतोय तुमच्याबरोबर. सो धन्यवाद. <laughs> भारी, भारी. मज्जा आहे बाई तुझी. सुरेश दादा, माझं जेवण झालेलं आहे. तुमचं झालंय का?
एवढे दिवस सुट्ट्या दिल्यात ना, आता कंटाळा येतोय, बोर झाले मी आता घरी राहून. दिवसभराचा शेड्यूल आपला ठरलेलाच असतो, कामावरून जा, रिटर्न या, घरातलं करा. पण आता कसं दिवसभर, आता कसं झोपायला पण म्हणजे सुट्टी असते, पण तेवढा वेळ झोपू पण शकत नाही, कारण की रोजचं जे टायमिंग झालेलं आहे त्यानुसारच उठावं लागतं. आणि मोस्टली 8-8:30ला पाणी पण येतं आपल्याकडे, म्हणजे 7 वाजल्यापासून बारीक बारीक असतं, त्याच्यामध्येच होऊन जातं. आणि मग उठावंच लागतं, झोपून पण नंतर आळस पण येतो, त्याच्यामुळे मग लवकरच उठावं लागतं. आज अंडा भुर्जी. मज्जा आहे, मज्जा आहे भाई तुझी. म्हणून ताई, केम हॉस्पिटल माझ्या जन्म आहे, मी परेलचा आहे, बट सध्या नाशिक. ओके ओके ओके, ठीक आहे. केम हॉस्पिटलला म्हणजे आता बाबांना रिसेंटली तिकडेच ॲडमिट केली होती केम हॉस्पिटलमध्ये आणि घरी आल्यानंतर त्यांचं असं झालं. आणि माझा जन्म गावचा आहे आणि मी 1 वर्षाची झाल्यानंतर मुंबईला आलेली आहे, म्हणजे 21 वर्ष झाली मला आता. तर मी मुंबईमध्येच राहते, नवी मुंबईमध्ये राहते मी सध्या. माझं गाव म्हणाल तर मी महाड पोलादपूरची आहे, महाबळेश्वरच्या नियर बाय माझं सासर आहे. आणि माझं माहेर म्हणाल तर मी करंजाडीची आहे. मोस्टली महाडच्या जवळपासच माझं गाव आहे, म्हणजे माझं माहेर. हां, माझं आजोळ रत्नागिरीचं आहे, मंडणगड साईडचं. आणि सासर मला जिथे दिलेली आहे ते पोलादपूरला, महाबळेश्वरच्या नियरबाय प्रतापगडाच्या पायथ्याशी, महाराजांचा गड जो आहे त्या गडाच्या पायथ्याशी माझं सासर आहे. आणि दोन्ही गाव पण खूप सुंदर आहेत, छान आहेत, मस्त आहेत. आणि ह्या आत्ताच्या पिरियडमध्ये तर खूप सुंदर असं वातावरण असतं. पण काय असून काय फायदा नाही, 10 दिवसांच्या सुट्ट्या होत्या, पण असं आता काय जाता आलं नाही गावाला. आणि माझं कसं होतं, जेवढा विचार मी करत असते ना की मी जाईन जाईन, तर त्याच्या अपोजिट होणारच असतं. म्हणून मी कधी अंदाज लावत नाही किंवा विचार करत नाही की मी आत्ता जाईन, नंतर जाईन म्हणून. जेव्हा जायचं असेल तर ऑन the spot माझी कामं होत असतात. मी ठरवून ज्यावेळेस मी म्हणत असते ना की नाही मी हे आता आत्ता करणार आहे, त्यावेळेस सगळं अपोजिट होतं. जाणं तर होत नाही, पण नको तेच मध्ये येऊन जातं. त्याच्यामुळे ठरवून कधीच कामं करायची नाही. ऑन the spot केलेली ती कामं ना फळाला नेतात आणि पूर्ण होऊ पण शकतात त्या पिरियडमध्ये, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण की मी खूप अनुभव घेतला याच्यातून. ज्या ज्या वेळेस मी ठरवलं होतं ते कधीच नाही झालेलं आणि ऑन the spot केलं ते पटापट माझं झालेलं आहे. सो त्याच्यामुळे मी अगोदर विचार केला होता, म्हणजे गणपतीच्या सुट्ट्या मे बी तेव्हा फक्त 4 दिवसांच्या होत्या, कारण की शनिवार रविवार तर ऑलमोस्ट सुट्टी असतेच. तर 3 दिवस फक्त सुट्ट्या होत्या, मंडे, ट्यूजडे, वेनसडे आणि थर्सडेला म्हणजे आज आज कामाला रुजू व्हायचं होतं. आणि असं त्यावेळेस मी विचार केला, ताई म्हणत होतं या म्हणून, पण मला काय जायला जमलं नाही, कारण की मला 3 दिवसात जाऊन येणार कधी आणि काय. तर आणि नंतर मग हे मिळालं की नाही, सुट्ट्या वाढवलेल्या आहेत आणि 17 तारखेपर्यंत आहेत. नाशिकला या कधीतरी. नाशिकला मी एकदाच गेले होते. मला आठवते 6वी 7वी, हां, 7वीला असताना त्यावेळेस सुतार साहेबांनी, म्हणजे आमचे जे नगरसेवक आहेत, तर त्यांनी आमची ट्रिप काढली होती महिला मंडळाची, कारण की बचत गट होता आणि बचत गटाच्या थ्रू त्या माध्यमातून आम्हाला त्यांनी 4-5 बस होत्या आणि तेवढ्या महिला देखील होत्या उत्स्फूर्त. आणि त्यावेळेस मी नाशिकला गेले होते शिर्डीला. शिर्डीला नेले होते आम्हाला. तर तेव्हा त्या टायमाला गेले होते मी. पण इतकी थंडी असते ना, पण शिर्डीचं वातावरण इतकं सुंदर आणि छान त्या टायमिंगला, म्हणजे 2000 कितीला सांगू, 9, 6-7ला, 2007-6ला मी आले होते शिर्डीला. तेव्हा एकदाच आले होते. त्यानंतर तर मी अजून गेलेली नाही आहे कुठे. एकदा संगमेश्वरला गेले होते. रत्नागिरी पण प्रॉपर माहिती नाही आहे, कारण की मैत्रिणीच्या गावी गेली होती, त्याच्यामुळे बघायला मिळालं होतं मार्लेश्वर एक ठिकाण. असं मोठं. आता माझी मैत्रीण बोलत होती की अलिबागला ये म्हणून प्राची, मी वाट बघते. सो काय सुट्ट्या एवढ्या आहेत, पण जाणं एकटीने होणार नाही आहे. त्याच्याबरोबर निर्वी पण असणार आहे माझ्याबरोबर. सो निर्वी असल्या कारणाने कसं मग एकटीचा प्रवास बरोबर नाही, तिला सांभाळावं लागणार आहे, आपल्या बॅग असणार आहेत आणि प्रवास कसं बोटिंगने केलं तर आणि पाण्याची भीती तर खूप मला वाटते, मला पाणी खूप आहे आणि तिथून बोटिंगने जावं लागतं. जर आपण CSTला गेलो तर तिथून ते बोटिंगचा प्रवास आहे आणि नाहीतर हे म्हणाले होते की गाडीने जाऊ म्हणून, पण ह्यांचे खाडे होणार आहेत, माझ्या सुट्ट्यात पण ह्यांचे खाडे आणि काम पण लोडिंगचं खूप आलं यांना. तर ते म्हणाले आत्ता नको, नंतर मी कधी सुट्ट्या काढून पुढच्या महिन्यात तर दिवाळी आहेच, मग त्यावेळेस आपण बघू जाण्याचा बेत, त्यावेळेस मी बघेन. अरे आले आले सगळे भुर्रकन उडून गेले. कनेक्टिंग का होतंय बाई? काय झालं आता? नेटवर्क इश्यू आहे का? कळतच नाही.
परत या नाशिकला ताई. ठीक आहे, येऊ दादा. आणि ह्यांना पण हाऊस नाही, ह्यांना नुसतं यांचं काम आणि यांचं घर एवढंच आवडतं. फिरण्याचं हे आणि निसर्गाचं जर हे घ्यायचं असेल तर मला फार आवडतं फिरायला. आणि नैसर्गिक ठिकाणी मला एक महाबळेश्वर पण फार आवडलं होतं, ज्यावेळेस आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो. आणि तिकडचे स्ट्रॉबेरी फेमस. माझ्या मैत्रिणीचं गाव होता, बट आम्ही गेलो एका ठिकाणी आणि ती मुंबईलाच राहिली होती, त्याच्यामुळे ती काय आली नव्हती. बट आम्ही महाबळेश्वरला जाऊन आलो. छान आहे. आपल्या गावापासून तर 20 ते 23, 25 एक किलोमीटर असणार आहे अंतर. या कधीतरी आमच्या पण गावी. सगळे धुक्क धुक्क.